एक सामील होणार आहे. पावनादेवी माते की जय. श्री सत्यनारायण महाराज की जय.
तू काढलेलं पाडलेलं गावला.
हो का, असे लिंबू आहेत, पण हे लिंबू लहान आहेत. नमस्कार मंडळी, मी अमित रासम maadhyam yt या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मंडळी, आज आमच्या बाजूच्या वाडीमध्येच म्हणजे मोहोळवाडीत सप्ताह आहे आणि त्या सप्त्याच्या निमित्ताने आता आम्ही तिकडे जाणार आहे. थोडंसं एक काम पण आहे, ते काम पण पूर्ण करणार आहे. तर आमचा दादा आलेला आहे, राजू नाईक, खास मुंबईवरून आला आहे सप्त्यासाठी. आणि आमचा चिंट्या आहे तुझ्या वाडीतला. रिक्षा, आता रिक्षा आम्ही घेऊन तिकडे मोहळात चाललोय. बघूया आता gavcha sapta कसा असतो. सप्ताह म्हणजे नेमकं देवाचं भक्तिपूजन असतं, देवाचा गजर असतो, भजन कीर्तन या गोष्टी या सप्ताहामध्ये चालतात. आता आपण बघूया आता आम्हाला नक्की काय भेटतंय त्यातलं. सप्ताह चालू झाला, आरती सप्त्याची आरती चालू झाली आहे.
नेटवर्क काय प्रॉब्लेम होतो? अरे नाही येत. खाली नाही परवडणार. नाही ना. रस्ते काय
माझ्या बाजूला.
टावर होणार नाही.
एक सामेवा महाराज पावनादेवी माते की जय. श्री सत्यनारायण महाराज की जय.
गोपाल बोलो आधार मन हरी गोपाल बोलो. Hello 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 hello. सांगे कैकई दशरथ राजा राज द्यावे भरता, राज द्यावे भरता. सांगे कैकई दशरथ राजा राज्य द्यावे भरता, माझ्या राज्य द्यावे भरता. वाट पावे राम वनवासा, 14 वर्ष पाठवावे राम वनवासा.
सांगे कैकई दशरथ राजा, राज द्यावे भरता माझा, राज द्यावे भरता. सांगे कैकई.
आणि आपल्याला इथे भेटलेले आहेत आमचे बंधू अनिकेत रासम. यांचं देखील एक यूट्यूब चॅनल आहे. त्यांचं एक चॅनल आहे, त्याचं आहे नाव गोष्ट कोकणातली. गोष्ट कोकणातली करते धरते अनिकेत रासम आपल्याला भेटलेले आहेत आपल्याला या निमित्ताने. इथे आहे जेवणाची सोय आता.
कैसा मी सांग सांग रे तू पांडुरंगा, कैसा मी येऊ सांग सांग रे तू पांडुरंगा. देवा देवा पलीकडे पलीकडे ने पांडुरंगा, नदी भरली चंद्रभागा.
जेवणाची आता सुरुवात होईल. आणि या इथे थोडे असे खायचे पदार्थ आहेत, खेळणे आहेत,
बैसोनी आला नंदीवर कैलासाहून भूमीवर, शंकर माझा शंकर बैसोनी आला वर कैलासा, बैसोनी आला माझा शंकर.
कडकडे लाडू, खाजं, चॉकलेट, शेंगदाण्याचे लाडू, नारळ, चुरमुऱ्याचे लाडू, चुरमुरे, सगळं नारळ, चुरमुऱ्याचे लाडू, चुरमुरे वगैरे आहेत. आणि या इथे खेळणे आहेत असे किचन्स वगैरे.
माझा शंकर
सवे पार्वती मागे बसुनी, सवे पार्वती मागे बसुनी.
नर शंकर माझा शंकर बैसून आला नंदीवर.
परत.
तर मंडळी आता आपण इकडे आलो, ते माझं काम देखील होतं आणि सप्ताह देखील होता. बोललो थोडीशी का होईना पण सप्त्याची थोडीफार झलक तुम्हाला पण दाखवायला मिळेल. आणि महत्त्वाचं काम हे होतं, ते एक माझं एनवलप आहे ते येणार होतं आणि ते कलेक्ट करण्यासाठी मला या इथे यावं लागलं. आणि इकडनं आता काय जायला रिक्षा विक्षा तर नाही आहे, बोललो थोडं चालत चालतच थोड्या अंतरापर्यंत जाऊया. महत्त्वाचं म्हणजे आतमध्ये काय मला त्या ठिकाणी जाताना आलं, सामील होताना आलं, कारण आमच्या इथे सुतक आहे, त्यामुळे सुतकात असताना देवदर्शनाचं त्या ठिकाणी जायचं नसतं आतमध्ये, त्यामुळे मी गेलो नाही तिथे. आणि आता थोडं हळूहळू आपण घराच्या दिशेने निघूया. हे बघा, ही आमची राणी, राणी भरते पाणी.
हा. आणि ही आमची काकी, मोठी काकी, हिला मी माई म्हणतो.
काय होतं सांगितलं मला.
सप्त्यावरून आलो आणि आता चाललोय शेतामध्ये, ज्या ठिकाणी आमच्या लास्ट नंबर काकाने ऊसाचा मळा केलाय त्या ठिकाणी आता आपण चाललो आहोत. मंडळी, आता आम्ही आलेलो आहोत आमच्या काकांच्या इथे. आमच्या काकाने ऊस केलेला आहे. हा बघा, तर कोकणात देखील ऊस होतो. हे पहा, काही लोकांना खोटं वाटतं की कोकणात देखील ऊस होतो म्हणून. पहा, ऊसाचा मळा आहे. आणि मी आलेलो आहे, जय आहे आणि आमचा बाळादादा आलेला आहे, म्हणजेच राजू नाईक. परत आमचे बंधू सुधीर आहे.
बोडेकरांची जाऊ बोडेकर. नंबर विंबर नाही ना RTO पाशी?
काय पटेलीन. आणि हे shetatil Ghar.
ते जवळ इलो पटकन.
हे बघा, आता आमच्या इथे ऊसामध्ये हे लिंबाचं झाड आहे आणि आमची काकी आता लिंब काढते. थांब, काढतो तिकडून.
काट्यात ना भीती वाटता ती माका.
काय काटे आहेत ना ते का? थांब.
तू काढलेलं पाडलेलं गावला.
हो का,
नाही. हे काढू काढतो.
असे लिंबू आहेत, पण हे लिंबू लहान आहेत, मोठे लिंबू होतात.
माका याकच गावला.
हो का, असा मोठा लिंबू होतोय.
यात पडलेला नाही खाली. हे काढलंच नाही ते.
हे खून कोणी आणला?
फुलेली रावा कोई मरत करू आता. हे काहीतरी म्हटलेले पण म्हणले उन्हात ना माका दिसत नाही. बरं दिसत एक काढलं.
तर आता लिंबू काढले आहेत. दाखव काकी लिंबू कसे आहेत. हा, हे बघा लिंबू.
असे. हा.
इले इले वाटतं
घरा होती आता इलाज तेव्हा.
नाही. आणि हा घेवड्याचा माटव गेलाय. आणि इथे चिक्कूचं झाड आहे, त्याला का अजून चिक्कू लागले नाहीत, आहेत ते पण छोटे छोटे आहेत. हे बघा, चिक्कूचं झाड आहे. आणि हे आहे लेमन ग्रास, जी आपण चायमध्ये टाकतो, चायची पात म्हणतात त्याला.
फक्त आता ही तेच तर ऐका लिंबू नाही आणलं काढून
सरबत करता का की आता
पाणी दे.
टोपी बरी घेतला आधी.
थोडे डोक्यात तापायला
तर ही आहे गरुड वेल, ज्याचा डायबिटीससाठी आयुर्वेदिक उपयोग केला जातो.
झाला उद्या बुधवारी
आता ही मोठी असते, ती बारीक सुकवून बारीक केली जाते आणि याची पावडर करून ती उपाशी पोटी घेतली जाते.
मंगळवारी. आणि मग ह्यो देव शुक काढलेली मागे.
हे बघा आमच्या इथले सुंदर अशी नदी. हा आमच्या गावचा स्विमिंग पूल आहे. याला भट्टाची पातळी म्हणतात. हे ना काय आता असं चल म्हणा गार गार वाटतं जरा.
ती फुला उंदरांका ना मुंबईची वेगळी असते तरी मोठी.
आता गरमी पण वाढत चालली आहे. का उसाच्या शेतात गेलो पण आमच्या काकीने गावठी लिंबाचं मस्त की सरबत केलं, ते प्यायला आणि आता घराकडे जायला निघालो आम्ही. तर मंडळी तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंटमध्ये नक्कीच सांगा.
आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन ऑलवर क्लिक करा, ज्यामुळे येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. आणि मागील व्हिडिओ जर पाहिले नसतील तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ती जाऊन चेक करा. भेटूया लवकरच पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत रजा द्या. Take care, good bye.